तर नमस्कार मंडळी, जय शिवराय. तर मी जयेश ठाकूर पुन्हा एकदा आपल्या मराठी हक्काच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचा मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आत्ता मी पहिल्यांदा मिनी ब्लॉग करणार आहे. तर बरेच जण मला बोलत होतं की mini blog mini blog mini blog कर. तर आत्तापासून मी सुरुवात करणार आहे. म्हणजे आजचा दिवस दुसरा गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर त्यामुळे मी आता मिनी ब्लॉग करत आहे. तर मी पहिल्यांदाच मिनी ब्लॉग करणार आहे. तर चला तुम्ही कनेक्ट राहा लास्टपर्यंत. चला.
तर इकडं मीटिंग चालली आमची गणपतीची. तर गणपती येणार आहे, तर कसा डेकोरेशन करायचा न. इकडं टायसन न राकेश, राकेश आला का टायसन जवळ न जवळ असतं टायसन. तर इकडं पाऊस काय जावाचं नाव घेईन आहे. मग जावाचं तर उरणला काय करशील. शेवटी मी उपाय केला रेनकोटचा. रेनकोट घेतला, मग काय घातला, जावाचा इथं घातला मस्त आहे की ओकेमध्ये. तर रेनकोट घातला ना बाहेर गेलो गाडीजवळ, गाडी घेतली ना चालू करा गेलो. चालू केली नाही तर रेनकोट बघा कसं वाटतं, डाकू एकदम पच्चीस काम पच्चीस. तर वाटते का नाही डाकू, आपला रेनकोटच भारी आहे. चला तर पोचलो आहे डाऊननगरला मावशीच्या घरी. न बघते समोर आपले गणपती बाप्पाचं दर्शन पण घेऊन घ्या. आणि आमची मावशी बसली जेवायला, काहीतरी भाकरी खाते आहे. तर इथं माझा श्वास कोंडला, अरे कधी रेनकोट काढते असं आला. तर आतमध्ये गेलो, गणपती बाप्पाचं दर्शन मस्त घेतला. आणि इकडं सीन असा आहे का आमच्या मामाचा बर्थडे विश कोणीच केला नाही, म्हणजे कोणाला माहितीच नाही. तर मावशीला पण माहिती नाही, पूजाला पण माहिती नाही. आणि इथं सगळे जेवायला बसलं. तर मी आता इकडं उरणला आलो आहे मावशीच्या घरं. बघताय आपले गणपती आणि मामाचं दर्शन घेतलं, मामाला thank you बोललो. मग तिथपर्यंत आमची मम्मी आली. तर मी मम्मीला बोललो, अरे काय घेते, म्हणून आम्ही पाठशी आलतो. तर इकडं मम्मी आली ना दीपालीने वाटतं फोन केला आमच्या यस. मग इथं सगळं वाट बघून दमलो आम्ही, केक कापायचा होता न. इकडं आणला आमच्या दीपालीने बॉक्स, त्याच्याने खावाला दंभ होता, आपले गणपती स्पेशल खावाला होता न. इकडं आमचं डुकू भाई, अरे व्हिडिओ चालू आहे का, अरे दाखव म्हणा दाखव. मग आमच्या दीपालीने घेतला आमच्या मामासला विश करायला. तर मामूस एकदम गालांच्या गाला हसत होता, जाम खुश झाला न. इकडे घेतला मामासला टिक्का लावाला. आणि समोर बघताय तुम्ही किलबिल बड्डेसाठी मामाच्या. न इकडं सगळी किलबिल आली न केक कापायला सुरुवात घेतला आम्ही ना हॅपी बर्थडे चालू. तर केक कापला ना आमच्या मामासला आणला गिफ्ट. तर गिफ्टमध्ये होता काय, तर मोबाईल. तर डुगूबाईची मजा ना मामाची मजा. तर इकडं बोलताना प्रेम. तर मामासला केक भरवला ना मामा एकदम खुश.
नाही इकडे घेतला जेवायला, काय करशील पोटा नाक पडली तर भूक लागली बेकार, तर घेतला भात लोणचा नाही कोणचा. तर पूजाचं काम झालं, केक कापला, तर काय झाली घरी सांगते होतं टाटा. तर जेवण बिवून मस्त झाला आणि घेतली खीर आमच्या वहिनीशनी बनवली मस्त एकदम ओके. तर खीर खाऊन झाला तर इथं लावला आता आम्हाला कामाला दोघांना. तर नेहमीप्रमाणे मावशीने आम्हाला कचरा टाकायला सांगलेला, तर कचरा टाकून आलो. तर कचरा टाकून आलो ना घेतला मनावर मिनी ब्लॉग एंड करायचा. तर आजची व्हिडिओ कशी वाटली मला कमेंट करून सांगा. तुमच्यामुळे मी ही व्हिडिओ तयार केली आणि चालू पण केली. तर आजच्या व्हिडिओला मला जास्तीत जास्त सपोर्ट करा, प्रेम द्या आणि भेटू लवकरच अशा मिनी ब्लॉगमध्ये.